आज पंधरा ऑगस्ट रोजी वाडा तालुक्यातील तोरणे हद्दीतील शिवकृपा कंपनीला सकाळी साधारण सव्वा सातच्या दरम्यान अचानक आग लागल्याची घटना समोर आली होती. आग लागल्याने प्रचंड धुराचे लोट परिसरामध्ये पसरल्याचे दिसत आहे. या घटनेमुळे आणि आज पंधरा ऑगस्ट असल्याने जवळच असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळा तोरणे धोक्याच्या कचाट्यात सापडली होती. घटनेच्या वेळी शाळेमध्ये विद्यार्थी उपस्थित असल्याने पालक व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले आहे. दरम्यान आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. आग तासाभरामध्ये आटोक्यात आल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला. अन्यथा आग लागल्याने कंपनीला लागूनच असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळा तोरणे येथे मोठी दुर्घटना घडली असती. आगीचे मुख्य कारण अद्याप स्पष्ट झाले नसून कंपनीच्या सुरक्षा उपाययोजनाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाते. पोलीस व प्रशासन या प्रकरणाचा आता अधिक तपास करत आहेत.
जवळजवळ सव्वा सात वाजता कॉल आला सरांचा की अ, तोरणाला कम शिवकृपा स्टील कंपनीला आग लागली आहे.
हं.
पण आग नॉर्मली होती. जवळजवळ पाऊण तास लागला आग विझवण्यासाठी, पण आग कंट्रोलमध्ये होती.
आग कशामुळे काय माहीत पडलं?
अ, आगीचं साधारणतः कारण शॉर्ट सर्किट असेल.
आणि काही जीवितहानी झालेली आहे का कंपनी?
नाही, जीवितहानी वगैरे काहीच नाही मग.